नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज आहे रविवार. म्हटलं चला नाश्त्यासाठी काय बनवूयात, म्हणून नाश्त्यासाठी मी पास्ता बनवलेला आहे. बाजारामध्ये मी पास्ता भरलेला होता पाव किलो आणि आहोंनी पहिल्यांदाच माझ्या हातचा पास्ता खाल्लाय. इवन कोणाच्याच हातचा पास्ता त्यांनी आतापर्यंत खाल्ला नव्हता, म्हणजे पास्ताच खाल्ला नव्हता. म्हटलं मी आज पास्ता बनवणार आहे, तर म्हटले हे पास्ता काय असतं, तर म्हटलं चला बनवते, बनवल्यानंतर समजेल तुम्हाला. तर पहा, मी सर्वात प्रथम पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झालं, एक उकळी आली की त्यामध्ये मी पाव किलो पास्ता घातलेला आहे.
हो काय काका म्हणती.
आता हा पास्ता उकळी येईपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे. छान शिजवून घ्यायचा. उकळी आल्यानंतर पहा, गॅस बंद करायचा आणि गाळणीने असा गाळून घ्यायचा आहे. त्यातलं सर्व पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. नंतर आता कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे. मी येथे 2 चमचे तेल घातलं.
हो.
त्यानंतर बारीक मीडियम आकाराचा एक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा छान लाल रंगावरती सतत परतवून घेतलेला आहे.
नाही थांबत.
कांदा थोडासा लाल झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. एक लाल बुंद असा टोमॅटो चिरलेला घातलेला आहे आणि आता त्याला छान परतवून घेणार आहे.
हैदराबाद आहे, हैदराबाद.
हा, हैदराबाद नाही या डेक्कन नका येऊ.
पहा, कांदा टोमॅटोची प्युरी होण्यासाठी पहा यामध्ये आपण मीठ घालणार आहोत.
हा नाही.
सर्वात प्रथम मीठ घालायचं आहे, म्हणजे एकदम कांदा टोमॅटोची छान प्युरी तयार होते. पहा, मी चमचाभर मीठ घातलेलं आहे. आता परतवत राहायचं आहे जेणेकरून करपणार नाही. नंतर मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये पास्ता मसाला वापरणार आहोत. जनरल स्टोअरमध्ये किंवा आपल्या किराणा मालाच्या दुकानामध्ये पास्ता मसाला नक्की भेटतो, तर तुम्ही पास्ता मसाला इथे कंपल्सरी घाला, त्याने छान टेस्ट येते. नंतर एक पुडी मी पास्ता मसाल्याची वापरलेली आहे. आता छान मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. पहा, एकदम ग्रेव्ही टाईप होतं हे.
मसाले छान मिक्स झाले की त्यामध्ये आपण पास्ता घालणार आहोत आणि परतवून घेणार आहोत. हे पहा, आता मी पास्ता घालणार आहे. त्यातलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे आणि आता त्यामध्ये पास्ता मी मिक्स करणार आहे. आता छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सर्वत्र मसाला त्याचा लागला गेला पाहिजे. पहा, जास्त वेळ काय लागत नाही याला, 10 ते 15 मिनटं सफिशियंट आहेत. पहा, सर्व पास्त्याला मसाला लागलेला पाहिजे. आता सर्व मसाला लागलेला आहे, परंतु याला आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. 5 ते 6 मिनटं असं शिजवायचं आहे आणि सतत परतवत राहायचं आहे, जेणेकरून आपला पास्ता कच्चा राहणार नाही आणि छान परतला जाईल. पास्ता 5 ते 6 मिनटं सतत शिजवून घ्यायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, कारण जर आपण हलवलं नाही तर खाली चिकटणार, कढई करपणार, त्यामुळे त्याला हलवावंच लागतं. आता आपला पास्ता छान 5 ते 6 मिनिटामध्ये परतवून झाला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पहा, मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि या अशा प्रकारे आपला पास्ता तयार झालेला आहे. कोणाकोणाला माझी रेसिपी आवडली मग आता चला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सर्वात प्रथम मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे मी जे जे व्हिडिओ पोस्ट करते ते तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.